श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. होळीच्या दिवशी सात लवंगा घ्यायच्यात आणि त्या सात लवंगा आपल्या दाताच्या खाली आपल्याला फक्त चावायच्यात. बघा चमत्कार बघा. शत्रू तुमचा कसलाही बलाढ्य असू द्या, शत्रू कितीही पॉवरफुल असू द्या, शत्रू कितीही ताकदवर असू द्या, किती छुपा रुस्तम असू द्या, अक्षरशः तडपू लागेल. शत्रू अक्षरशः तडपून तडपून मरेल, मरणार नाहीये आणि त्याला कोणतंही शासन भेटणार नाहीये, पण निश्चित तो सदमार्गावर येईल आणि त्याला समजून येईल की आपण कुणाशी पंगा घेतलेला होता, आपण कुणाला त्रास दिलेला होता, याची जाणीव त्याला होईल. तो समोरनं येऊन तुमची माफी मागेल किंवा लांबनच तुम्हाला हात जोडेल. तुम्ही समोरनं आला तर दुसरे बघून निघून जाईल. एवढा पॉवरफुल होळीचा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. मारुती रायांचा हा उपाय आहे आणि जिथं मारुती राय असतात तिथं दानव असो किंवा वाईट कृत्य करणारी लोक असू द्या, थर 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 कापत असतात. असाच एक प्रभावी उपाय मी शत्रुबाधेचा तुमच्यासाठी आणलेला आहे. जर माहिती आवडली तर अनेक लोकांना व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओला लाईक करत जावा. दादाला मोटिवेशन मिळतंय, प्रोत्साहन मिळतंय, ताकद मिळते नवनवीन कंटेंट आणण्यासाठी. जर माझ्या उपायांनी जर तुम्हाला फायदा होतोय तर निश्चितच माझ्यासारखा भाग्यशाली कोण नाहीये, माझ्यासारखा आनंदी व्यक्ती कोण नाहीये. म्हणून तुम्हाला सांगतो, नवीन कुणी असेल त्याने लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता शत्रू शत्रू अनेक प्रकारचे असतात. गुप्तही शत्रू असतात किंवा उघड उघड शत्रुत्व घेणारेही लोक असतात. उगाच आपलं काहीतरी काढून टिंगल टवाळी करणारे शत्रूही असतात किंवा उगाच एखाद्या कामामध्ये आडकाठी आणणारे शत्रूही असतात. उगाच कुणीतरी लोक आपल्या अंगावर टाकणारी अशीही शत्रू असतात किंवा उगाच खोड्या करणारीही शेजारी पाजारचे शत्रू असतात. मग अशा शत्रूंचा पाडाव आपल्याला करायचा आहे, यांचे डाव आपल्याला फेल करायचे आहेत, तर निश्चितच आपण जागरूक राहिलं पाहिजे. आपण ही त्या महाशक्तीचा सहारा घेतला पाहिजे. त्या महाशक्तीचा जर हात आपल्या डोक्यावर असेल तर हे बघा, हे केस आहेत ना केस, या केसाला सुद्धा धक्का लावण्याची ताकद कोणत्याही व्यक्तीमध्ये नाहीये, कारण ती प्रभावी शक्ती आपलं कवच बनत असते. तर आता होळीचा कोणता पॉवरफुल असा उपाय आपल्याला करायचा आहे? एक वाटीभर तेल घ्यायचं. तेल घेतल्यानंतर श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम महामंत्र म्हणत म्हणत आपल्याला सरळ मारुतीच्या मंदिरामध्ये जायचंय. मारुतीच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर ते तेल समईमध्ये दिव्यामध्ये तिथं वाहा.
वाहिल्यानंतर तुम्ही मारुतीरायांना नमस्कार करा. नमस्कार केल्यानंतर श्रीराम जय राम जय जय राम त्यांच्यापाशी म्हणा. बघा, श्रीराम जय राम जय जय राम म्हटलं ना की मारुतीराया खुश होतात आणि मारुतीराया आपलं रक्षण करतात आणि त्या भक्तांच्या पाठीमागे उभे राहतात. तुम्ही मारुतीरायांचं जर नाव गुणगान तिथं जर गायलं मारुती मंदिरमध्ये तर मारुतीराया तुमच्या बरोबर येणार नाहीये. पण तुम्ही त्यांच्या प्रभूंचं गुणगान जर त्यांच्या समोर गायलं तर निश्चितच मारुतीराया त्या जातकावर, त्या मनुष्यावर प्रसन्न होत असतात. मग त्याच्यानंतर घरी या. घरी आल्यानंतर एक छोटस काम करायचंय. काय काम करायचंय तर तुम्हाला सात वेळा घरामध्ये हनुमान चालिसाचं पठण करायचंय. सात वेळा म्हणण्यासाठी फक्त अर्धा पाऊण तास खूप झाला आपल्याला. अर्ध्या तासाची पाऊण तासाची ही साधना आपण करायची. सात वेळा म्हणून झाल्यानंतर सात लवंगा घ्यायच्या. सात लवंगा घेतल्यानंतर घरात चारी बाजूला भिंतीला टच करत करत श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जाप करायचा. नंतर त्या सात लवंगा आपण एक एक लवंग घेऊन अशी दाताखाली चावायची. चावल्यानंतर तुमचा जो शत्रू असेल त्या शत्रूचं तुम्हाला नाव घ्यायचंय. आता शत्रू माहित नाहीये, गुप्त शत्रू म्हटलं तरी चालेल. असेच साती लवंगा तुम्हाला चावायच्यात. चावल्यानंतर एखादी वाटी घ्या आणि त्या वाटीमध्ये त्या लवंगा ठेवून तुमच्या जिथं बाथरूम असेल त्या बाथरूम मध्ये त्या लवंगा ठेवा आणि संध्याकाळी ज्यावेळेस होळी पेटवणार आहे त्यावेळेस त्या लवंगा त्या होळीच्या अग्नीमध्ये टाका. सात वेळा प्रदक्षिणा होळीला तुम्ही मारा आणि नमस्कार करा. श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा उच्चार करा. शत्रूचा पाडाव झालाच म्हणून समजा. शत्रू पुन्हा कधीही नादी लागणार नाही. सोपा उपाय आहे, याच्यासाठी कोणतेही पैसे पडत नाहीये. साधा सुद्धा घरी करण्याचा एक उपाय आहे. या उपायाने कुणालाही त्रास होणार नाहीये. सात्विक असा उपाय आहे.